मित्रांनो, आज मी तुम्हाला कुलदीप सिंह यांचे पुस्तक द बिगिनर्समधून हे सांगणार आहे की तुम्ही तुमचे पॅशन कसे शोधू शकता आणि जर शोधू नाही शकले तर कसे तुम्ही तुमचे पॅशन बनवू शकता. बहुतेक लोक त्यांच्या कामातून आनंदी नाही आहेत. विपरीत खूपच जास्त लोक त्यांच्या कामातून आनंदी नाही आहेत. ते त्यांच्या दैनंदिन कामाला वैतागले आहेत, पण तरीही तेच काम करत चालले आहेत, कारण की ते काम त्यांची मजबुरी बनली आहे. एका दहावीमध्ये शिकणाऱ्या मुलाला हे माहिती नसतं की पुढे जाऊन त्याला काय करायचं आहे, त्याला काय आवडते. असे समजा की तुम्ही पूर्ण आयुष्य फक्त बटाट्याची भाजीच खाल्ली आहे आणि एक दिवस कोणीतरी येऊन तुम्हाला विचारतं की तुम्हाला कोणती भाजी आवडते. आता भलेही तुम्हाला बटाट्याची भाजी तितकीशी नाही आवडत, पण तरीही तुम्ही त्याच भाजीचे नाव घ्याल, कारण की तुम्ही कधी दुसरी भाजी खाल्लेलीच नाहीये. बहुतेक लोकांसोबत असे होते की त्यांना खूप छोट्या वयात हे निर्णय घ्यायला भाग पाडले जाते की त्यांना पूर्ण आयुष्य काम काय करायचं आहे. अशा वेळी त्यांचे एखादे नातेवाईक त्याला हे सांगतात की कोणत्या कामात जास्त स्कोप आहे. मग तो त्याचा खूप सारा वेळ, प्रयत्न, शक्ती आणि पैसा त्या करिअरला मिळवण्यासाठी लावतात. एक वेळ अशी पण येते की त्यांना सुद्धा वाटू लागते की ही ती गोष्ट नाहीये ज्याची त्यांनी कल्पना केली होती, पण तरीही ते त्या गोष्टीला नाही सोडत, कारण की आधीच त्यांनी या गोष्टीत खूप सारा वेळ, पैसा खर्च केलेला आहे. बहुतेक लोक स्कोपबद्दल बोलतात. त्यांचे म्हणणे असते की सर्वच कामांमध्ये स्कोप नसतो. तुम्हाला मॅकडॉनल्ड माहीत असेल, ते हॅमबर्गर विकतात आणि ती बिलियन डॉलर्सची कंपनी आहे. तुम्हाला किसान कंपनी माहीत असेल, ती केचप विकते आणि खूप फेमस कंपनी आहे. स्टारबक्स कॉफी विकते. काही वेगळ्या प्रकारचा बिझनेस नाही करत या कंपन्या, पण तरीही बिलियन डॉलरच्या कंपन्या आहेत. जर तुम्ही सर्च केले तर तुम्हाला असे काही लोक मिळतील जे स्टॉक मार्केटमध्ये करोडो कमावत आहेत. काही असे लोक पण मिळतील जे रिअल इस्टेटमध्ये करोडो कमावत आहेत. तर काही असेही मिळतील जे ड्रॉप शिपिंग आणि ईमेल मार्केटिंगमध्ये पण करोडो कमवत आहेत. हो, काही इंडस्ट्री अशा पण आहेत ज्यांना टेक्नॉलॉजी रिप्लेस करत आहे आणि ज्या वेळेनुसार संपुष्टात येत आहेत. पण मुद्दा हा आहे की तुम्हाला जे पण करायचं आहे, जर तुम्ही त्यात एक्सपर्ट बनले तर त्या फील्डमध्ये स्कोपच स्कोप आहे. तुम्हाला फक्त ते करता आलं पाहिजे. त्यामुळे स्कोप नका बघू, तर तुमचा इंटरेस्ट बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पॅशन शोधण्याचे तीन मार्ग सांगणार आहे आणि जर शोधू नाही शकत तर कसे याला तयार करू शकता. तर चला आता येऊया डायरेक्ट कामाच्या गोष्टीवर. नंबर एक, try to relive your life as many time as is possible. याचा अर्थ काय आहे? बघायला गेले तर आयुष्य आपल्याला एकदाच मिळते, पण तुम्ही तुमच्या डोक्यात याला खूप वेळा जगू शकता. सर्वात पहिले हे माहिती करा की तुमच्याजवळ आता सध्या कोणते स्किल आहे आणि तुम्हाला त्या स्किलचा वापर करून काही बनवायचे असेल तर तुम्ही काय बनवणार.
यासाठी तुम्ही स्वतःला एक सोपा प्रश्न विचारा. जर मला माझ्या आयुष्याच्या पाच वर्ष मागे नेऊन सोडले आणि माझ्याजवळ ते स्किल असतील जे आज आहेत, ते नॉलेज असेल जे आज आहे, तर मग मी कोणता रस्ता निवडला असता? जर तुम्हाला उत्तर मिळाले तर समजून जा की तुम्हाला काय करायचे आहे. जर काही उत्तर नाही मिळाले तर पुढचा पॉईंट ऐका. नंबर दोन, try to do as many things as possible. काय तुम्हाला माहीत आहे का की आजपासून वीस वर्षापूर्वी जर तुम्हाला ॲक्टर बनायचे असते तर तुम्हाला किती डायरेक्टरचे दरवाजे ठोठावे लागले असते? जर आजपासून वीस वर्षापूर्वी जर तुम्हाला आर्टिस्ट किंवा रायटर बनायचे असते तर तुम्हाला किती पब्लिशरचे नकार ऐकावे लागले असते? टेक्नॉलॉजीने आपल्या आयुष्याला एकदम सोपे बनवून टाकले आहे, पण बहुतेक लोकांना त्याचा वापर करता येत नाहीये. याचे चान्स आहेत की तुम्हाला जे करायचं आहे त्याची वेबसाईट ऑलरेडी बनवली गेली असेल, जिथे जाऊन तुम्ही ते फ्रीमध्ये करायला सुरुवात करू शकता. तिथे सुरुवात करून तुम्ही तुमचे स्किल अजून उत्कृष्ट बनवू शकता, एक चांगली फॉलोईंग तयार करू शकता, काही पैसे पण कमवू शकता. हे इतके पण सोपे नसेल जितके ऐकताना वाटत आहे, पण सोपा तर एम बी बी एस आणि बी टेकचा अभ्यास पण नाहीये. यशाचे मार्ग सोपे नसतात. उदाहरणासाठी जर तुम्हाला एक रायटर बनायचे आहे तर तुम्ही वॉटपॅडवर जाऊन लिहिणे सुरू करा. तिथे तुमच्यासारखे लाखो रायटर आहेत, रीडर्स आहेत, जे तुमच्या गोष्टी वाचून तुम्हाला फीडबॅक देतील. जर तुम्हाला ड्रॉइंग आवडत असेल तर तुम्ही पॅट्रिऑन डॉट कॉमवर जाऊन तुमचे आर्ट तिथे दाखवू शकता. जर तुम्हाला ॲक्टिंग आवडत असेल तर यूट्यूबवर चॅनल उघडून तुमचे टॅलेंट लोकांसमोर आणू शकता. तुमच्यासमोर कित्येक यशस्वी उदाहरणे आहेत. भुवन बाम, आशिष चंचलानी, अमित भदाना या लोकांनी त्यांच्या फोनमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करून सुरुवात केली होती. वेळेनुसार लोकांनी त्यांचे टॅलेंट ओळखले आणि आज तुम्ही रिझल्ट बघतच आहात. डान्स करायला आवडते तर नाचा ना, तुम्हाला कोणी अडवले आहे? नसेल येत तर शिका, मग व्हिडिओ रेकॉर्ड करून यूट्यूबवर लोकांना शिकवा. तुम्हाला जे काम करायचं आहे तेच काम बहुतेक जणांना करायचं आहे, तर तुम्ही त्या कामाला शिकून बस त्या लोकांना यूट्यूबवर शिकवायला जरी सुरुवात केली तरी सुद्धा तुम्ही लवकर यशस्वी व्हाल. तर मग आता तुम्ही एक पेन आणि पेपर घ्या आणि त्या पाच कामांची लिस्ट बनवा जे तुम्हाला करायला आवडते. त्यानंतर गुगलवर जा आणि सर्च करा की which website allow me to do dash dash from home. डॅशच्या ठिकाणी तुमच्या त्या स्किलचे नाव लिहा ज्याला तुम्हाला करायचे आहे. जितके होतील तितके जास्त काम करा. तुमच्यासोबत असेही होईल की जे काम तुम्ही करायला जाणार तेव्हा तुम्हाला वाटेल की ते काम तुम्हाला चांगले नाही वाटत. असे होणे पण अजिबात चुकीची गोष्ट नाहीये. काही वेळा वाटते की ते काम तुम्हाला चांगले वाटेल, पण जेव्हा तुम्ही ते करायला घेता तेव्हा ते चांगले नाही वाटत. जर असे होत असेल तर तुम्ही त्या कामाला लिस्टमधून काढून टाका आणि दुसऱ्या कामाला ट्राय करा. नंबर तीन, network with people or follow people who already doing what you want to do.
एक अशी वेगळी केस इमॅजिन करा ज्यात जे काम तुम्हाला करायचे आहे त्याला करण्यासाठी तुम्हाला कोणतीच वेबसाईट नाही मिळत. अशा वेळी तुम्ही घरातून बाहेर निघून त्या लोकांना भेटण्याचा प्रयत्न केला पाहिजे जे लोक ते काम आधीपासूनच करत आहेत, जे काम तुम्हाला करायचं आहे. ही एक गोष्ट कुलदीप यांनी त्यांच्या पुस्तकात खूप वेळा रिपीट केली आहे. Be with those who are already doing what you want to do. त्यांचे असे मानणे आहे की जीवनातील प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन हे लोकच आहेत. ते लोकच असतात जे तुम्हाला बेइज्जत करतात, शिव्या देतात, विश्वासघात करतात, कमीपणा दाखवतात. आणि ते लोकच असतात जे तुम्हाला इज्जत देतात, मान देतात, आधार देतात आणि तुम्हाला पुढे घेऊन जातात. योग्य लोकांच्या असण्याने तुमचे जीवन चांगले बनू शकते. तर त्या लोकांना भेटा जे त्या कामाला आधीच करत आहेत जे तुम्हाला करायचे आहे. सुरुवात करण्यासाठी तुम्ही त्यांना सोशल मीडियावर फॉलो करू शकता. त्यांनी दिलेले सल्ले ऐका, त्यांनी लिहिलेले पुस्तके वाचा, फेसबुकवर असे ग्रुप जॉईन करा. अशा प्रकारे तुम्ही ती गोष्ट सुरू करू शकता. या सर्वांची सुरुवात होते तुमच्या त्याच एका फोनने जो आता सध्या तुमच्या हातात आहे. आता एक अत्यंत दुर्मिळ केस घेऊया. असे समजा की तुम्ही या सर्व पद्धती फॉलो करता, तरी पण तुम्हाला तुमचे पॅशन नाही मिळत. समजा की तुम्हाला कळतच नाही की तुम्हाला काय करायचे आहे. ना तुम्हाला कोणती वेबसाईट मिळत, ना कोणता व्यक्ती, नाही असे कोणते पुस्तक जे तुम्हाला तुमच्या पॅशनबद्दल माहिती देईल. अशा परिस्थितीत तुम्ही तुमचे पॅशन शोधणे बंद करा. अशा वेळी तुम्ही कोणत्याही एका टॉपिकमध्ये मास्टर बनण्याचा प्रयत्न करा. इम्पॅक्ट थेअरीचे जनक टॉम बिल्यू यांचे म्हणणे आहे की पॅशन शोधले नाही जात, तर ते निर्माण केले जाते. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट पकडता आणि तिच्यासोबत चिटकून राहता तेव्हा त्या कामात तुम्ही एक्सपर्ट बनून जाता आणि ते काम तुम्हाला आपोआप आवडायला लागते. गरजेचे नाहीये की तुमच्याजवळ पॅशन असेल तरच तुम्ही यशस्वी होणार. मास्टरी असल्याने पण यश मिळते आणि यश मिळाल्याने आपोआप त्या कामाला तुम्ही पसंत करू लागता आणि ते तुमचे पॅशन बनते. याचे उदाहरण आहे ग्रँट कार्डन, जे टेन एक्स रूलचे रायटर आहेत आणि अमेरिकेतील टॉप टेन इन्व्हेस्टरपैकी एक आहेत. पंचवीस वर्षाच्या वयात ते एक कार सेल्समॅनची नोकरी करत होते जे त्यांना आवडत नव्हते. पण परिस्थिती अशी होती की त्यांच्याजवळ ते काम करण्याऐवजी दुसरे कोणते ऑप्शनच नव्हते. अशा वेळी त्यांनी सेल्समध्ये मास्टरी मिळवली आणि आज त्यांना त्यांचे काम खूप आवडते. तर पॅशन नाही मिळाले तर मास्टरीवर फोकस करा. जर मास्टर बनले तर यश येईल आणि यश आले की पॅशन आपोआप तयार होईल. मुद्दा हा आहे की तुम्ही फक्त सुरुवात करा. कोणताही एक टॉपिक उचला आणि त्याला चिटकून जा. हेच प्रत्येक यशस्वी व्यक्तीचे रहस्य आहे. त्यांनी कोठून तरी सुरुवात केली आहे आणि कोणत्या ना कोणत्या कामात त्यांनी मास्टरी मिळवली आहे. पण याचा अर्थ हा नाहीये की तुम्ही तुमचा सध्याचा जॉब किंवा अभ्यास पूर्णपणे सोडून फक्त तुमच्या पॅशनला फॉलो करत बसा.
तुम्ही तुमचे पॅशन पार्ट टाईममध्ये फॉलो करा आणि जेव्हा तुम्हाला हे क्लिअर होईल की तुम्ही त्या कामात एक्सपर्ट बनले आहेत आणि त्यातून तुम्हाला चांगले पैसे येत आहेत, तर मग तुम्ही तुमचा जॉब सोडू शकता आणि दुसऱ्या कामाला जास्त वाढवू शकता. अशाच प्रकारच्या प्रॅक्टिकल ॲडवाईस या the beginners पुस्तकात दिलेल्या आहेत. या पुस्तकात काही पण असं वरवर नाही सांगितलं आहे ज्याला तुम्ही अप्लाय नाही करू शकत. जर तुमच्याजवळ फक्त एक फोन आहे आणि इंटरनेट कनेक्शन आहे तर तुम्ही या पुस्तकात सांगितलेल्या पन्नास टक्के गोष्टी आरामात करू शकता. Thanks for watching. नमस्कार.